भिवंडी तालुक्यातील दापोडा येथील पेरणा कॉम्प्लेक्स येथे केमिकलच्या गोदामाला भीषण आग लागली असून या आगीचे कारण अद्यापही स्पष्ट झालेले नाही. घटनेची माहिती मिळताच अग्निशामक दलाची गाडी घटनास्थळी दाखल झाली आणि आगीवर नियंत्रण मिळवले आहे. रायगड जिल्ह्यातील कर्जत येथील एस टी महामंडळ आगाराला नवीन सुसज्ज अशा नवीन पाच बसेस मिळाल्याने कर्जत खालापूर मतदारसंघाचे आमदार महेंद्र थोरवे यांच्या उपस्थितीत नवीन बसेसचे लोकार्पण करण्यात आले. कर्जत तालुक्यातील विविध ठिकाणी दुर्गम भागात एस टी बसेस पोहोचल्या असून याचा अनेक सर्वसामान्य जनतेला फायदा होत आहे. कर्जत आगाराला नवीन बसेस मिळाल्याने नागरिकांचा प्रवास अत्यंत सुलभ आणि आरामदायी होणार आहे. अहमदाबाद विमान अपघातात अतिशय दुर्दैवी घटना घडली असून सर्वांनी या घटनेवर संवेदना व्यक्त केल्या आहेत. मात्र विरोधक यावर खालच्या भाषेत टीका करत आहेत. विरोधकांना गांभीर्य कधी कळेल? युद्ध झालं तरी विरोधकांकडून टीका केली जाते. देश संकटात असला तरी विरोधक आपल्या अकलेचे तारे तोडतात. विरोधकांकडून केवळ आपली राजकीय पोळी भाजण्याचे काम केले जात आहे, असे मंत्री गिरीश महाजन यांनी आपलं मत संतापजनक व्यक्त केलं आहे.
खूप दुर्दैवी घटना आहे. देशाचे पंतप्रधान मोदीजी असतील, तात्काळ त्या ठिकाणी गेलेत. गृहमंत्री असतील, सर्व त्या त्या खात्याचे मंत्री असतील, तात्काळ त्या ठिकाणी पोहोचलेत. सर्वांनी संवेदना व्यक्त केल्या. अतिशय युद्धपातळीवर सर्व त्या ठिकाणी जी यंत्रणा हलली, सगळे अधिकारी त्या ठिकाणी होते. निश्चित हे कर्तव्यच आहे आमचं. पण ज्या पद्धतीने विरोधक बोलतायत मला कळत नाही. म्हणजे युद्ध झालं तरी पण त्याची तीच तीच टिप्पणी असते. एवढा मोठा अपघात झाला तरी अशा पद्धतीने अगदी खालच्या भाषेमध्ये ते वाटेल तशा भाषेमध्ये त्या ठिकाणी बोलतायत. मला वाटतं यांना म्हणजे गांभीर्य कधी कळेल खऱ्या गोष्टीचं हे मला आता कळत नाही. म्हणजे युद्धाच्या वेळेलासुद्धा अमित भाईंनी राजीनामा द्यावा, पंतप्रधानांनी राजीनामा द्यावा, असे बालिश स्टेटमेंट ते करतायत. त्यांना काही देशाशी घेणं देणं नाही. जे बिचारे एवढे मृत पावलेत त्यांच्याशी, त्यांच्या नातेवाईकाशी, त्यांना काही परिजनांशी घेणं देणं नाही. आणि फक्त आपली राजकीय पोळी कशी भाजता येईल, सरकारवर बोट कसं दाखवता येईल. आता इतके वर्ष झाले एअर इंडियाच्या विमानाने आपण प्रवास करतो आहोत. राष्ट्रात असेल, आंतरराष्ट्रीय असेल, देशामध्ये असेल, आपण बघतो आहोत. अपघात झाला ही वस्तुस्थिती आहे, त्याची कारणं शोधली जातील. पण सरकार जबाबदार आहे, सरकार असं आहे. मला वाटतं अशा वेळी म्हणजे ज्या वेळेला देश संकटात होता अशा वेळी तुम्ही गंभीर नाही. ज्या वेळेला एवढी मोठी घटना घडली, तेवढी दुर्दैवी घटना घडली, अशा वेळीसुद्धा तुम्ही वाटेल तसे टीकाटिप्पणी करतात, आपल्या अकलेचे तारे तोडतात. मला काय बोलावं या लोकांबद्दल, यांची खरं तर खीव यायला लागलेली आहे.
गेल्या दोन ते तीन दिवसांपूर्वी वादळी वाऱ्यांसह पावसाने थैमान घातल्यामुळे मुखेड अर्धापूर तालुक्यामध्ये केळी पिकाचे मोठ्या प्रमाणात नुकसान झाले आहे. त्या नुकसानग्रस्त शेतीची पाहणी आज नांदेड जिल्ह्याचे पालकमंत्री अतुल सावे यांनी केली असून यावेळी भोकर विधानसभा मतदारसंघाच्या आमदार श्रीजया चव्हाण यांच्यासह भारतीय जनता पार्टीचे पदाधिकारी मोठ्या संख्येने उपस्थित होते.
आज सकाळपासून आम्ही हिंगोली आणि नांदेड या जिल्ह्यामध्ये अतिवृष्टी आणि हवा म्हणजे वादळ आल्यामुळे जे मेनली केळीच्या उत्पादनाचं नुकसान झालं त्याची पाहणी केलेली आहे आणि अतिशय मोठं नुकसान झालेलं आहे. शेतकऱ्यांचं मोठं नुकसान झालेलं आहे, कारण की चांगल्या प्रकारची केळी या नांदेड आणि हिंगोली जिल्ह्यात तयार होतात, जे एक्सपोर्टही होतात. आणि अतिवृष्टी आणि अवकाळी हवा पाणीमुळे हे जे नुकसान झालं, नक्कीच यांना भरपाई मिळाली पाहिजे. आता आढावा बैठक पण कलेक्टर साहेबांबरोबर मी करणार आहोत नांदेडमध्ये गेल्यावर, आणि मंगळवारी मुख्यमंत्र्यांबरोबर कॅबिनेटच्या मीटिंगमध्ये हा सगळा नुकसानचा आढावा आम्ही मांडू आणि लवकरात लवकर माझ्या सगळ्या शेतकरी बांधवांना त्याचा मो मोबदला मिळावा याकरता पूर्णपणे आम्ही प्रयत्न करू.
अत्यल्प अशी जी रक्कम आहे निकषाप्रमाणे ती अत्यल्प आहे, परंतु फळबागांचं प्रचंड नुकसान आहे. तर विशेष काही हिंगोली आणि नांदेड जिल्ह्यासाठी करणार?
एन डी आर एफच्या माध्यमातून जे काही मिळत मिळवता येईल त्याला मॅक्झिमम, कारण की मलाही दिसते, मी स्वतः वय इथे फोटो काढलेले आहेत की अतिशय चांगल्या प्रकारचं फळं यावेळेस आली होती आणि मोठं नुकसान झालेलं आहे. नक्कीच त्यांना ह्याचे मुआवजा मिळावा याकरता माननीय मुख्यमंत्र्यांशी आणि उपमुख्यमंत्र्यांशी बोलून परवाच्या कॅबिनेटमध्ये त्यांना मिळवून द्यायचा आम्ही प्रयत्न करू.
शेवगाव तालुक्यातील गेल्या दोन दिवसांपासून सतत होत असलेल्या वादळी वारा आणि पावसामुळे तालुक्यातील दहिगाव गावांमधील तरुण शेतकरी अरुण मुंगसे यांचे केळीचे पीक भुईसपाट झाले आहे. सुमारे पस्तीस लाख रुपयांच्या केळीच्या बागेचे नुकसान झाल्याचा अंदाज असून या झालेल्या नुकसानीमुळे परिसरातील शेतकऱ्यांमध्ये हळहळ व्यक्त केली जात आहे. तसेच मुंगसे कुटुंबियावर अक्षरशः या दुःखद घटनेमुळे दुःखाचा डोंगर कोसळला आहे. त्यानंतर शेवगाव पाथर्डीच्या आमदार मोनिका राजळे यांनी कृषी व महसूल अधिकाऱ्यांसह मुंगसे कुटुंबियांची भेट घेतली व केळी पिकाच्या झालेल्या नुकसानीची पाहणी केली असता अधिकाऱ्यांना तात्काळ पंचनामे करून वरिष्ठांना अहवाल पाठवण्याचेही सांगितले आहे.
फार कष्टाने केळी लावल्या होत्या. आम्हाला फार म्हणजे दुःख झालेलं आहे याच्यात. आता दुःखाला कसं सावरायचं आम्ही?
दहीगाव शिवारामध्ये आमची शेती होती. अरुण आसाराम मुंगसे एम एस सी झाल्यानंतर फार अं, स्वप्न घेऊन शेतीत उतरलो होतो. आई वडील अडाणी होते. एम एस सी केलं होतं, फार अं, कष्टातून उभा केलं होतं आम्हाला त्यांनी. हा एक्सपर्ट क्वालिटीचा माल तयार करताना अगदी नाही का मुलासारखा जीव लावला होता मी प्रत्येक झाडाला. फार फ्रूट केअर वगैरे सगळे मॅनेजमेंट केले, पण कालच्या पावसाने वादळाने असं काही क्षणात होत्याचं नव्हतं केलं की दोन मिनिटांमध्ये आमच्या पूर्ण बागेचं नेस्त नाबूद झाली. अक्षरशः झाडाकडे जर बघितलं ना तर माझ्या मुलाचा पाय मोडल्यासारखं मला वाटतं, ते इतकं हवार झालंय सगळं. शेती कशी करावी असा प्रश्न पडतो. शासनाची दोन रुपयाची काहीतरी मदत मिळते, लाखोचा खर्च झालेला असतो आणि पंचवीस लाख रुपये मला मिळाले असते अशी बागेत परिस्थिती होती, पण आज दहा हजार रुपये सुद्धा होणार नाही.
राज्यभरामध्ये शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे आणि महाराष्ट्र नवनिर्माण सेनेच्या या एकत्रीकरणाच्या चर्चांना ब्रेक मिळाल्यानंतर सांगलीत मात्र या चर्चा नव्याने सुरू झाल्या आहेत. राज ठाकरे यांना वाढदिवसाचे निमित्त साधत सांगलीत महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचे आणि शिवसेना उद्धव ठाकरे गट यांनी एकत्रितपणे येत राज ठाकरे यांच्या वाढदिवसाचा केक कापला आणि पुन्हा एकदा महाराष्ट्र नवनिर्माण सेना आणि उद्धव बाळासाहेब ठाकरे यांच्यातील एकत्रीकरणाच्या चर्चांना सांगलीतून सुरुवात झाली. या वाढदिवसाच्या निमित्ताने सांगलीत पुन्हा एकदा राज आणि उद्धव यांच्या एकीचा नारा पाहायला मिळाला.
सालाबादप्रमाणे सन्मान्य राजसाहेबांचा जन्मदिवस आम्ही जोरदार सांगली जिल्ह्यामध्ये साजरा करतो. विविध कार्यक्रम, विविध उपक्रमांनी आम्ही हा वाढदिवस साजरा करतो. आज जिल्ह्यामध्ये अनेक वक्तृत्व स्पर्धा, निबंध स्पर्धा असे अनेक उपक्रम आता महिनाभर चालू राहणार आहेत. परंतु आज आम्ही कार्यक्रम अहमदाबादला जी विमान दुर्घटना झाली त्यामध्ये अनेक लोकांचं लोक मृत्युमुखी मुखी पावले, त्यानिमित्त त्यामुळे आज आम्ही हा कार्यक्रम साध्या पद्धतीने करत आहोत. आणि आज आम्ही जे मनसे जिल्हा कार्यालयामध्ये केक कापून वाढदिवस साजरा करत असताना आनंदाची गोष्ट अशी की शिवसेनेचे आमच्या इथले स्थानिक सर्व पदाधिकारी, शंभूराज काटकर आणि सर्वच आमच्या शहरातले पदाधिकारी या ठिकाणी सन्मान्य राजसाहेबांना शुभेच्छा द्यायला या ठिकाणी जमलेत, त्यांचं आम्ही स्वागत केलेलं आहे. आणि ही चांगली भावना आहे की ठाकरे ब्रँड हा राज्यात टिकला टिकायला हवा. ठाकरेंना कुणी संपवू शकत नाही आहे. जे स्वप्न बघतायत त्यांनी हे चित्र बघावं. जर ठाकरेंवर अशी वेळ आली तर ठाकरेंचे सैनिक कोणत्याही क्षणाला एकत्र येऊ शकतात. आमच्यात कधीही मनभेद नव्हते, मतभेद हे होत असतात राजकारणात आणि ते चालू राहतात, पण मनभेद कधीही नव्हते. सन्मान्य राजसाहेब, उद्धवसाहेब स्वतः भाऊ आहेत, युतीचा एकत्र येण्याचा निर्णय ते स्वतः घेतील आणि त्यांनी तो घ्यावा ही आमच्या सर्व कार्यकर्त्यांची इच्छा आहे. त्याचबरोबर सांगलीतील अनेक लोकांची, बऱ्यापैकी लोकांची इच्छा आहे की ही युती व्हावी, दोन भाऊ एकत्र यावे. अनेक लोक आम्हाला येऊन भेटतात, कधी युती होते, काय होतंय. आमच्यापेक्षा, आमच्या कार्यकर्त्यांपेक्षा सर्वसामान्य लोकांना ही क्युरियोसिटी आहे की कधी युती होते. त्यामुळं संपूर्ण राज्यभर ह्या युतीचं वारं पसरलेलं आहे आणि हे वाऱ्यामुळं सत्ताधाऱ्यांना धडकी भरलेली आहे असं आम्हाला वाटतंय. त्यामुळं काही विविध घटना आता घडत आहेत, परंतु युतीचा निर्णय जो काही असेल तो सन्मान्य राजसाहेब घेतील आणि उद्धवसाहेब घेतील, तो त्यांनी घ्यावा असं आम्ही समस्त सांगलीकरांच्या वतीने विनंती करतो.
दिंडोरी तालुक्यातील वणी पोलीस स्थानक येथे गुजरातमधील अहमदाबाद येथे झालेल्या विमान दुर्घटनेतील मृतांना वणी ग्रामस्थ आणि सर्वपक्षीय पदाधिकारी यांनी सामूहिक भावपूर्ण श्रद्धांजली अर्पण केली असून यावेळी वणी पोलीस स्थानकाचे प्रभारी एपीआय गायत्री जाधव आणि वणी परिसरातील व्यापारी असोसिएशनचे पदाधिकारी, कृषी उत्पन्न बाजार समितीचे संचालक तसेच ग्रामपंचायतीचे सदस्य देखील उपस्थित होते.
मागच्या बारा जूनला जो आंतरराष्ट्रीय विमानतळावरून आपलं जे विमान एअर इंडियाचं निघालं होतं ते दुर्घ दुर्घटनाग्रस्त झालं. त्या दुर्घटनेमध्ये मृत्युमुखी पडलेल्या सर्व आपल्या बांधवांना मी वणीकरांतर्फे, भारतीय जनता पार्टीतर्फे तसेच सरस्वती विद्या मंदिर वणी, राष्ट्रीय स्वयंसेवक संघ वणी आणि माझ्या तिवारी परिवारातर्फे भावपूर्ण श्रद्धांजली अर्पण करतो. परमेश्वर त्या सर्व मृतात्म्यास चिरशांती लाभो, परमेश्वर चरणी त्यांना शांती लाभो अशी ईश्वरचरणी प्रार्थना करतो. हे न भरून येणारं जे जे आपल्या देशाची सुद्धा जी हानी झाली आहे ती कधी भरून येणार नाही, परंतु नियतीला जे मान्य असतं तेच होतं आणि येणाऱ्या भविष्यकाळामध्ये अशा दुर्घटना कधी होऊ नये अशी मी माझ्या परिवारातर्फे सर्वांतर्फे परमेश्वर चरणी प्रार्थना करतो. धन्यवाद.
जालना अतिवृष्टी अनुदान घोटाळा प्रकरणी जिल्हाधिकारी श्रीकृष्ण पांचाळ यांनी कारवाई करत दहा तलाठ्यांचे प्राथमिक स्तरावर निलंबन केल्यामुळे जिल्ह्यात खळबळ उडाली आहे. दोन हजार बावीस तेवीस आणि चोवीस वर्षात जिल्ह्यात अतिवृष्टीच्या पिकांमुळे नुकसान झाले असून त्यांच्या भरपाईसाठी शासनाने एकशे दहा कोटी चौऱ्याण्णव लाख शेहेचाळीस हजार नऊशे रुपये मंजूर करण्यात आले आहेत. यापैकी एकशे दहा कोटी साठ लाख दोन हजार दोनशे तेवीस रुपये लाभार्थ्यांच्या खात्यात वर्ग करण्यात आले आहेत. मात्र घनसावंगी आणि अंबड तालुक्यातील तहसीलदारांच्या लॉग इन पासवर्डचा गैरवापर करून कर्मचाऱ्यांनी काही लाभार्थ्यांच्या खात्यावर जास्तीची रक्कम वर्ग केली आहे, तर काहींना दुबार अनुदान दिल्याचेही निष्पन्न झाले आहे. या दोन तालुक्यातील चौतीस कोटी सत्त्याण्णव लाख रुपयांचा घोटाळा झाल्याचे उघडकीस आले असून सत्याऐंशी कर्मचाऱ्यांकडून या प्रकरणी खुलासे मागवण्यात आले आहेत. तपासंती पहिल्या टप्प्यात दहा तलाठ्यांचे जिल्हाधिकाऱ्यांनी निलंबन केले असून आणखीन कर्मचारी रडावर असल्याचे जिल्हाधिकाऱ्यांनी सांगितले आहे.
एकूण अनुदान वितरण जे होतं ते साधारणतः चारशे साडेचार कोटीचं हे मागच्या दोन हजार बावीसपासूनचं होतं आणि त्यापैकी समितीने जी प्रथमदर्शनी रक्कम आता फिक्स केलेली आहे की अपहरित रक्कम ती पस्तीस कोटी आहे आणि सात कोटीची त्याच्यामध्ये वाढ होती आहे आणखी. त्याच्यामध्ये शेवटच्या टप्प्यामध्ये काही डॉक्युमेंट क्रॉस चेक करणं होतं, तर साधारणतः ही चाळीस कोटीपर्यंत ही एकूण अपहरित रक्कम निश्चित होते आणि त्यामध्ये सद्यस्थितीमध्ये दहा जणांवरती कारवाई केलेली आहे. दहा जण आहेत ते सर्व ता तलाठी ग्राम महसूल अधिकारी आहेत आणि त्यांच्या रकमा आहेत त्या साधारणतः एक कोटीच्या जवळपास या रकमा आहेत. आणखीन दहा ते पंधरा जण आहेत ज्यांना सोमवारी काही कागदपत्र परत दाखल करण्यासाठी संधी देण्यात आलेली आहे. रक्कम कमी असेल किंवा काही त्यांच्या कार्यभाराबद्दल हे होते की अर्धा कार्यभार त्यांच्याकडे होता आणि अर्धा कार्यभार इतर अधिकाऱ्यांकडे होता, त्यामुळे ती रक्कम जी आहे ती बायफर्केट होती. दहा होते तर त्यांना संपूर्ण संधी देण्यात आली होती, रक्कम जास्त होत्या आणि सुरुवातीपासून त्यांना हे खुलासा विचारला होता, त्यांच्यावर कारवाई झाली आहे. दहा ते पंधरा जण आणखीन जे आहेत तर त्यांचे खुलासे सोमवारी आल्यानंतर त्यानुसार त्यानुसार खुलासानुसार त्याच्यावर कारवाई होईल. त्याच पद्धतीनं तहसील स्तरावरतील जे कर्मचारी असतील, तिथले जे अधिकारी असतील त्यांचे देखील खुलासे मागवण्यात आलेले आहेत. तहसीलदार आहेत, त्याच पद्धतीनं तिथले कर्मचारी, नायब तहसीलदार, ऑपरेटर, क्लर्क यांचे देखील खुलासे मागवण्यात आले आहेत आणि त्यांच्यावरती देखील योग्य प्रशासकीय कारवाई येत्या काळामध्ये करण्यात येईल.
अशाच नवनवीन आणि ताज्या बातम्यांसाठी पाहत रहा news Marathi twenty four by seven. नवा भारत नवा विचार.